बातमी आहे पुण्यामधून. कुणाला पक्षात घ्यायचं आणि कुणाला उमेदवारी द्यायची याचा निर्णय हा पक्ष घेईल. पक्ष सांगेल त्याचा प्रचार हा मी करणार. कुणालाही उमेदवारी दिली तरी कार्यकर्ता म्हणून मी त्याचा प्रचार करणार आहे, असं रवींद्र धंगेकर यांनी म्हटलं आहे. कारण पुण्यामधून रवींद्र धंगेकर की वसंत मोरे कुणाला उमेदवारी मिळणार या चर्चेवर रवींद्र धंगेकर यांनी माध्यमांशी बोलताना मत व्यक्त केलं आहे.
मला पुण्याच्या लोकसभेसाठी उमेदवारी घोषित करावी यासाठी त्यांच्या या भेटीगाठी सुरू आहे.
कोणाच्या?
वसंत मोरे,
नाही, आता प शेवटी पक्ष जो आहे तो निर्णय पक्ष घेऊ शकतो. कोणाला पक्षात घ्यायचं, कोणाला उमेदवारी द्यायची हे पक्ष ठरवतो. पक्ष जो निर्णय घेईल तो शेवटी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे. मग उमेदवार म्हणण्यापेक्षा काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला लढायचे आहे. आणि लोकशाहीच्या विरोधात ज्या पद्धतीनं सध्याचं राजकारण चाललं आहे ह्याला थांबवण्याचं काम तुम्हाला, आम्हाला आणि सर्व जनतेला करायचं आहे. त्यामुळे उमेदवार कोण असण्यापेक्षा उमेदवार हा काँग्रेस पक्ष मित्र पक्षाचा निवडून आला पाहिजे, त्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता प्र प्रयत्न करेल.
तुम्ही पण इच्छुक आहे, तुमच्या नावाची पण चर्चा आहे. असं असताना वसंत मोरे जर महाविकास आघाडीमध्ये आले तर तुमची तयारी आहे का त्यांच्यासाठी काम करायची?
माझं म्हणणं आहे काँग्रेस पक्षाचे सगळे लोक निर्णय घेतील तो निर्णय योग्य असतो. कारण शेवटी काँग्रेस पक्ष हा वाढीच्या दृष्टीने अनेक लोक येत असतील तर त्यांना घेणं काम आहे आणि त्यांना घेऊन काय शेवटी पक्ष निर्णय घेणार आहे. जो निर्णय घेईल आणि ज्याला घेतील, ज्याला उमेदवारी देतील तो आपल्याला कार्यकर्ता या नात्याने मान्य आहे. आपल्याला शेवटी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी, मित्रपक्षांच्या उमेदवारासाठी आपल्याला काम करायचं आहे.
वसंत मोरे यांनी स्पष्ट असं संकेत दिलेलं आहे की मी लोकसभा लढवणारच आहे आणि मी तेवढ्यासाठीच मनसेतून बाहेर पडलेलो आहे. आणि अ, त्यानंतर मग त्यांना काँग्रेसमध्ये घेण्यासाठी मोहन जोशी तिथे गेले होते. त्यांना लोकसभा लढवायची असेल त्यांना तिकीट दिलं तर तुमचं काय मत आहे?
मी परत एकदा म्हणतो की काँग्रेस पक्षाचे नेते निर्णय घेतील. उद्या म कोणालाही उमेदवारी दिली तर काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करेल.
पण ते अपक्ष लढायला.